तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, हा शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. मित्रांनो, साहित्य बघू शकता तुम्ही या ठिकाणी कशा प्रकारे हा मग आहे, चम्मच आहे, या ठिकाणी हे प्लेटा ठेवलेले आहेत. हे साहित्य बघून घ्या. बघितलं तर आता हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला आज अशी योजना सांगणार आहे जेणेकरून हे जे साहित्य आहे तुमच्या घरी मोफत येऊ शकते. कारण हे सरकारची योजना आहे, हे कोणी कोणाच्या घरून देत नाही आहे, हे तुमचेच पैसे आहे आणि ही योजना पण तुमच्याचसाठी आहे, ठीक आहे. भांडे किट वाटप योजना होती, तर ती योजना ज्या प्रकारे तुम्ही त्याचा लाभ घेतला त्याच प्रकारे या योजनेचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता, ठीक आहे. ठीक आहे, तर आता आपण याच्या डिटेल याच्याबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, हे बघा मित्रांनो, या ठिकाणी बांधकामगारांसाठी योजना आलेली आहे, परंतु याच्या आधीसुद्धा एक किट वाटप योजना आली होती. जरी बांधकामगारांसाठी होती तरी त्याचा फायदा या ठिकाणी इतर लोकांनी सुद्धा घेतलेला आहे. मित्रांनो, माझा उद्देश इतर लोकांना बोलणं नाही आहे, माझा फक्त उद्देश हाच आहे की या योजनेबद्दल लोकांना माहिती झाली पाहिजे, ठीक आहे. कारण लोकांना माहितीच नाही होत योजनांबद्दल, म्हणून या अशा प्रकारच्या गोष्टी माझ्या ठिकाणी सांगाव्या लागतात, ठीक आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम सरकारी योजनांसाठी सबस्क्राईब करून ठेवा. कोपऱ्यामध्ये घंटी आहे, काळ्या कलरचं बटन आहे, ते बटन ऑन करून टाका, घंटी ऑन करून टाका आणि या व्हिडिओला लाईक करून टाका, कारण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. मित्रांनो, मी अनेक तुमच्यासाठी योजना घेऊन येत असतो, मग तुम्ही शेतकरी असो, प्रौढ व्यक्ती असो, वयोवृद्ध असो, स्त्री असो, महिला असो, मुलगी असो, बेरोजगार असो, कोणीही असो, प्रत्येकासाठी योजना असतात आणि ती योजना सांगण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. आणि खऱ्या योजना सांगण्यात येतात, बकवास नाही सांगण्यात येत. आणि या व्हिडिओमध्ये मी डीप माहिती टाकलेली आहे, ते सुद्धा वाचून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे माहिती, ते वाचून घ्या, ठीक आहे. ठीक आहे, तर चला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. मित्रांनो, ही योजना बांधकामगारांसाठी आहे. याचा उद्देश बांधकामगारांना आर्थिक मदत करणे, भांडे वाटप हे किट देणे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी ग्राहक केंद्रावर जाऊन भेट द्यायची आहे की एक नवीन बांधकामगारांसाठी किट वाटप योजना आलेली आहे. तर ते या ठिकाणी त्यांची वेबसाईट त्या ठिकाणी त्यांना माहिती आहे, ती वेबसाईट ओपन करून तुमचा फॉर्म भरून घेतील. तर त्यासाठी तुम्ही कामगार आहे, तुम्हाला प्रूफ करावं लागेल. आणि मला माहिती आहे काही लोक असे आहेत ते बांधकामगार नाही आहेत, तरीसुद्धा त्यांनी याच्या आधीसुद्धा एका किटचा फायदा घेतलेला आहे. तर ते लोक, त्या लोकांना जर ही योजना चुकून जरी माहिती झाली तर ते लोक बांधकामगार असो किंवा नसो याचासुद्धा फायदा घेतील असं मला माहीत आहे. असो, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, मी फक्त योजना सांगण्याचं काम या ठिकाणी करत आहे. मग तुम्ही बांधकामगार असो किंवा नसो, माझा विषय तोच नाही आहे, माझा विषय आहे योजना सांगणे. आता तुम्हाला मी एक वेळा हे दाखवून माहिती सांगता सांगता तुम्हाला फोटोसुद्धा दाखवणार आहे. तर बघा, तर या योजनेचा निश्चितच फायदा घ्या. तुम्हाला ग्रामसेवकाजवळ जाऊनसुद्धा या ग्रामसेवकाजवळ जाऊन या ठिकाणी जे 90 दिवस तुम्ही काम केलं सुद्धा घेऊ शकता तुम्ही, ठीक आहे, बरोबर. म्हणजे तुम्ही बांध कामगार आहे बा, किंवा हे बघा तुम्ही जे ते ठेकेदार असतात त्या ठेकेदारची सुद्धा सही या ठिकाणी घेऊ शकता. त्याचबरोबर ग्रामसेवकाने सुद्धा सही या ठिकाणी घेऊ शकता की 90 दिवस मी काम केलं, मी कामगार आहे, ठीक आहे. आता याच्या आधी कारण की खूप लोकांनी असे लोक आहेत राजा, तुम्हाला काय सांगा, त्या लोक पण एक कामगार नाही तरी सुद्धा असे भांडे घरी आणत आहेत.
कारण जे ओरिजिनल कामगार आहेत त्यांची संख्या कमी आहे आणि भांडे घेण्यासाठी इतर लोक घेऊन टाकतात. जे समाजात घडते ते सांगण्याचं काम मी या ठिकाणी करतो. असो, चला तर असे भांडे आहेत आणि तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर भेट द्यायची आहे आणि तुम्ही कामगार आहे, तुम्हाला प्रूव्ह करावं लागणार आहे. ते कसं प्रूव्ह करा, तुमचा जो कोणी ठेकेदार असेल त्या ठेकेदाराची सही घ्यावं लागेल किंवा ग्रामसेवकाची सही घ्यावं लागेल आणि या योजनेसाठी ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी भेट द्यावी लागेल. ठीक आहे, किंवा एक बांधकामगार. आणि अधिक माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आणि अशा हजारो योजना आहेत, एक योजना नाही आहे आणि त्या योजनांसाठी नियमसुद्धा बदलत सुद्धा येत राहतात. तर त्यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे आणि ते काम म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि घंटी ऑन करायची आहे. बस एकच काम करायचं आहे, बस तुम्ही ते पण नाही करत. तुम्ही जर सबस्क्राईब नाही केलं तर समजून घ्या तुम्हाला याच्यापुढे कुठलीच कोणीहीच अशा योजना सांगत नाही. तुम्हाला फक्त भारत सेना तशा योजना सांगतो आणि त्यासाठी तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे. तर सबस्क्राईब करा आणि जे थंब आहे तो थंब ऑन करा. झाल्यानंतर इतर सुद्धा योजना पाहिजे असतील तर चॅनल ओपन करा आणि व्हिडिओमध्ये जाऊन असे तुमच्या बोटानं स्क्रोल करा, खाली सरका व्हिडिओ आणि तुम्ही बघा कुठली योजना दिसते काय. म्हणजे सर्वच योजना आहेत असं नाही, फक्त काही नवीन नवीन नियम आणि अपडेट आहेत ते त्याचेसुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत. ठीक आहे. आणि इतरसुद्धा तुम्ही शेतकरी असाल तर नमो PM किसान, नमो शेतकरी भरा, प्रधानमंत्री मानसन्मान भरा. बेरोजगार असाल तर तुमच्यासाठी कर्जदान योजना आहे. ठीक आहे, नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी अनेक तुमच्यासाठी योजना आणलेल्या आहेत, तर त्याचीसुद्धा मी माहिती टाकली आहे, ते सुद्धा बघा. मुलगी असाल तर तुमच्यासाठी पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा. त्याचबरोबर आपले शॉर्ट्स असतात त्या टॅबमध्ये जा, चॅनल ओपन करून टॅब्समध्ये शॉर्ट्स बघा, काय भेटेल माहिती आहे, थोडासा वेळ जाईल परंतु माहिती भरपूर भेटेल तुम्हाला आपल्या चॅनलवरती. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारचे भांडे आहेत, हे बघू शकता तुम्ही. हे बघा अशा प्रकारचे भांडे आहेत, चम्मच आहे. ठीक आहे, तर हे तुम्हाला मिळू शकते. ठीक आहे, त्यासाठी आम्हाला जे सांगितलं लोकांकडून मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. बांधकामगारांसाठी आहे, परंतु घेत असतात, दिसतात समाजामध्ये, इतर लोकंसुद्धा समाजामध्ये हे भांडे घेताना दिसतात, ते कामगार नसले तरी बी. ठीक आहे, असो, माझं काम होतं तुम्हाला हे माहिती सांगितलं, मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगितलेली आहे डिटेल. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या मित्रांना विचारा, अनुभवी लोकांना विचारा, ज्यांनी घेतलेलं आहे त्यांना विचारा. आणि हे वेगळी आहे, जे आयच्या आधी जी किट होती ते वेगळी होती, हे वेगळी आहे, हे महिलांसाठी आहे, हे महिलांसाठी आहे. ठीक आहे, तर चला अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती वाचा, काही अडचण असली तर कमेंट करा. आणि हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर, तुमच्या इतर मित्रांबरोबर, गरीब मित्रांबरोबर, शेतकऱ्यांपर्यंत, गरीब बेरोजगार मुलांपर्यंत, महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. नक्कीच हे महिलांसाठी आहे, तर माझी इच्छा आहे जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हॉट्सअपवरती शेअर करा, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती शेअर करा आणि सर्वीकडे हा व्हिडिओ शेअर करा. ठीक, नक्कीच तुम्हाला योजनेचा लाभ भेटेल. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. काही अडचण असली नक्कीच हक्काने कमेंट करा आणि माझी इतरसुद्धा व्हिडिओ बघा, चॅनल ओपन करा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.